राजपत्रित वर्ग दोनचं पद असणाऱ्या नायब तहसीलदारांची वेतन श्रेणी चार हजार आठशे रुपये करावी अशी तहसीलदार संघटनेची मागणी आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन तास धरणं आंदोलन करण्यात आलं. शासनानं वेतन श्रेणीमध्ये सुधारणा केली नाही तर अठ्ठावीस डिसेंबरपासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे.
महाराष्ट्र राज्य तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. नायब तहसीलदार पद राजपत्रित श्रेणी दोन मध्ये समाविष्ट आहे, पण नायब तहसीलदारांना वर्ग तीनच्या दर्जाची वेतन श्रेणी दिली जाते. त्यामुळे ग्रेड पे मध्ये सुधारणा करावी, चार हजार तीनशे ऐवजी चार हजार आठशे ग्रेड पे मिळावा अशी मागणी आहे. शासनानं वेतन त्रुटीत तातडीनं दुरुस्ती करावी, अन्यथा अठ्ठावीस डिसेंबरपासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. आंदोलनात स्वप्नील पवार, दिगंबर सानप, चंद्रशेखर सानप, सरस्वती पाटील, जयवंत पाटील, सुनीता नेर्लीकर, प्रज्ञा कांबळे, सूर्यकांत पाटील सहभागी झाले होते.